म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते दिल बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये जा? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे रामचंद्र बंद अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रहून नक्कीच महाराज ठेवा अरे मी सांगितलं तुम्हाला पळून कोण तुमचे महाराज गिरण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने का काही नाही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडला असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्सलेंडनी काय म्हटलं तर हु इथ द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना ते तुम कशाला घाणे सांगू का काय कका सांगाल ती गोष्ट सोईस्कर सांगाल तुम्ही सोईस्कर सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहितीये शिवाजी महाराज माहिती काय बोल लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा रामणांची ताकद कमी समजू नका लक्षात का मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा रामणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठलं एबीपी माझा कोणत्या एबीपीन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटवटी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही या घ्या या असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी बनवू नसणार काय बोललो बोल कुठल्या रेफरन्स न बोलले कुठल्या बोलले तुम्ही कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भाईजी पेंडारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या चिवतिया माझर चोट हॅलो माझर चौदा हा तुझ्या हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणाला बोलशील हो। <laughs> <तुँदे> <laughsAUDIO काड़ी> ना धरणचोद तुझी गाड मारून टाकील लक्षात ठेवला मादर तुझा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचा परशुस गाडीत घुसतील माझर लक्षात ठेव लक्ष तुला तिथे मारेल बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही सारे मादर चोद लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची माझर सुद्धा तुम्ही लोक आहे चालेल सांगितलं तुझे काय बोलतात पोसडीचे हो तरी काय करता अरे घरातील वडील माझर सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणा हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना बामणा जाहीर काय तुला सांगतो कोण बामण आणि कुठली काय असली उडवत संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारल हन्नाजी दत्तूला पायी देतो हरामखोरा भी की संभाजी पायी देऊन मारलं संभाजी राजाने आमच्या तुझ्या अन्नाजी दत्तला तुझी लायकी कळते उद्या भेटू काय भेटूस तू सांगतो सांगा भारत ओके सांगतो तू भारत खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवतिया ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या बाबा महाराज काय लिहिला इतिहास ते वाच पहिले तुझ्या बाबा बाबा बा, बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरणच संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे त्याला तुझं तू करायचं होतं शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का खोरा हे बघे लय शान आहे तिथं मध्ये तुझ्या मायाची साय हरामखोर बघ तुला तुझ्या शिव्या दिल्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आईबाबत शिव्या द्यायचे म्हणजे काय संस्कार झाले छान आहे तुझा तुम्ही काय सांगता